अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. आज 6 डिसेंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस त्रिवार वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, अन्यायाची जाणीव करून दिल्याशिवाय सर्वसामान्य माणूस बंड करून उठणार नाही, म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा तुमच्या आमच्या जीवनाचा मंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला. मित्रांनो, तुमच्या आमच्या सुखी संपन्न जीवनासाठी बाबासाहेब यांनी अपार कष्ट केले, संघर्ष केला. बाबासाहेब यांचा देह झिजला म्हणून तुमचा आमचा देह सजला, हे लक्षात ठेवा. शेतकरी, कष्टकरी, कामगार, दीनदलित यांना बाबासाहेब यांनी जागृत केलं, त्यांना स्वतःच्या हक्काची, बुद्धीची, शक्तीची जाणीव करून दिली. शेवटी मी एवढेच म्हणेन की आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.